Shivsena Chandivali विधानसभा आमदार दिलीप (मामा) लांडे यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी होळी महोत्सव साजरा करण्यात आली. आमदार दिलीप लांडे यांच्या माध्यमातून रविवार दिनांक 24 मार्च 2024 रोजी शिवाजी विद्यालय मैदान, काजूपाडा, कुर्ला येथे भव्य होळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार दिलीप लांडे यांच्या हस्ते होळीचे विधिवत पूजा करून होळी पेटवण्यात आली. दुसऱ्या दिवशी सोमवार दिनांक 25 मार्च रोजी रंगोत्सव साजरा करण्यासाठी येथे लांडे यांच्या माध्यमातून रंगोत्सवाची विशेष तयारी करण्यात आली होती. यावेळी उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर रंगाची उधळण झाली. यावेळी खास रंगबिरंगी मंडप बांधण्यात आले होते. रंगाच्या कारंजामधून रंग उडवण्यात आले. चांदिवलीमधून संपूर्ण महिला पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या होळीच्या सणाचा आनंद घेताना दिसले.
आज होळी उत्सवानिमित्त रंगपंचमी आहे आणि या रंगपंचमी निमित्त सर्व भाविकांना, सर्व लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे रंग, वेगवेगळ्या प्रांतातील लोक एकत्र घेऊन या ठिकाणी आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या प्रथा परंपरेप्रमाणे आपली संस्कृती, आपले सण मोठ्या उत्सवामध्ये साजरे करण्यासाठी सर्वांना एकत्र येऊन या ठिकाणी रंगाची होळी केली जात आहे.
मामा, लोकसभा चुनाव में आप अपने किस उम्मीदवार को ज्यादा चाहते हैं और सपोर्ट करते हैं?
या ठिकाणी आमच्या धर्माप्रमाणे, आमच्या संस्कृतीप्रमाणे आज रंगपंचमी आहे. त्यामुळे सर्व कलर, सर्व रंग एकत्र घेऊन, सर्व प्रांतातील लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी रंगाची होळी आणि रंगपंचमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. निमित्त आणि आजच्या रंगपंचमी निमित्त संपूर्ण चांदिवली विधानसभा असेल, महाराष्ट्रातील जनता असेल, देशवासी असतील, या सर्वांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने आज रंगपंचमी निमित्त हार्दिक शुभेच्छा करतो. असेच आपले सण मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या भक्तीने, मोठ्या शक्तीने साजरे करावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. हा उत्सव शांततेमध्ये आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे मोठ्या जोशात, भक्तिभावाने साजरा करावा एवढीच अपेक्षा करतो.
बहुत बहुत धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।